नमस्कार, मी Hemant Telvekar आणि आपण बघता Hemant Telvekar Show. मंडळी, आजचा विषय खूप महत्त्वाचा आहे. आपल्या सगळ्यांच्या आरोग्याच्या दृष्टिकोनातनं अत्यंत महत्त्वाचा ज्वलंत विषय आहे आणि त्या विषयाबरोबर तुमच्याशी मी त्या विषयावरती चर्चा करण्यासाठी आजचा व्हिडिओ बनवत आहे. मंडळी, गेल्या संबंध आठवड्यामध्ये आपण बजेट आणि त्यानंतर महाराष्ट्रामध्ये आलेल्या महापुराच्या चर्चा आपण पाहिल्या, ऐकल्या. आपण प्रत्यक्ष महापूरसुद्धा आपण अनुभवला. या सगळ्या कालावधीमध्ये आपण आपल्या आरोग्याच्या दृष्टिकोनातनं, आपल्या मुलांच्या आरोग्याच्या दृष्टिकोनातनं एक अत्यंत महत्त्वाचा विषय मात्र फारसा चर्चेला आलेला नाही हे मला आढळून आलं आणि त्याच विषयासंदर्भामध्ये आपल्या सगळ्यांच्या बरोबर चर्चा करण्यासाठी आज मी हा व्हिडिओ बनवत आहे. गेल्या मंगळवारी जेव्हा आपल्या देशाचं आर्थिक बजेट, अर्थसंकल्प आपल्या देशाचा सादर होत होता, तेव्हाच त्याच दिवशी इकॉनॉमिक टाइम्सच्या ताज्या अंकामध्ये त्यांनी एक बातमी दिलेली होती आणि ती बातमी होती भारतामधल्या 7000पेक्षा अधिक कप सिरप्सची तपासणी केल्यानंतर 100 कप सिरप्समध्ये डायथिलीन ग्लायकॉल आणि इथिलीन ग्लायकॉल हे दोन घातक पदार्थ, विषारी पदार्थ अधिक प्रमाणामध्ये सापडल्याची बातमी इकॉनॉमिक टाइम्सनी ही मंगळवारी दिलेली होती. डायथिलीन ग्लायकॉल आणि इथिलीन ग्लायकॉल हे अत्यंत घातक पदार्थ आहेत आणि कप सिरप्समध्ये हे पदार्थ वापरले गेल्यामुळं मानवानं त्याचं सेवन केलं तर अनेक भयावह शारीरिक व्याधी किंवा शारीरिक व्याधी म्हणण्यापेक्षा अत्यंत भयंकररित्या माणसावरती, मानवी शरीरावरती त्याचा परिणाम होतो. शिवाय यानंतर हे अशा प्रकारचे कंटेंट सेवन केल्यामुळं त्याचा किडनीवरती परिणाम होतो, किडनी फेल्युअर होते आणि मृत्यूचं प्रमाण देखील वाढतं किंवा मृत्यू संभवतो. अशा प्रकारची एक बातमी इकॉनॉमिक टाइम्सनं मंगळवारच्या पेपरमध्ये दिलेली होती. अर्थात या बातमीला नेहमीप्रमाणेच मी ज्या ज्या पद्धतीनं म्हणतो, जे जे विषय मी मांडतो, जे विषय खरं तर रेग्युलर नेहमीच्या मेन स्ट्रीममध्ये असलेल्या माध्यमांमध्ये हे विषय चर्चेले जात नाहीत, अशा प्रकारचे विषय मी घेतो. तशाच पद्धतीनं हाही अनुभव मला आला की या संदर्भातल्या ह्या ज्या बातम्या आहेत, कप सिरप्सची संदर्भातल्या बातम्या, कप सिरप्स घातक असल्या संदर्भातल्या बातम्या आपल्या मेनस्ट्रीममधल्या प्रसारमाध्यमांनी छापलेल्या दिसल्या नाहीत आणि म्हणूनच मला असं वाटलं की या संदर्भानं आपल्याशी बोलावं. तर विषय असा आहे की डायथिलीन ग्लायकॉल आणि इथिलीन ग्लायकॉल हे दोन विषारी कंटेंट्स आपल्या देशामधल्या 7000 इतक्या कप सिरप्सची तपासणी केल्यानंतर 100 कप सिरप्समध्ये हे विषारी घातक पदार्थ सापडलेले आहेत. त्याचबरोबर 350पेक्षा जास्त कप सिरप्स असे सापडलेली आहेत की ज्याची निर्मिती करत असताना NSQची अंमलबजावणी झालेली नाही आहे, अशी एक गोष्ट आढळून आली. आता NSQ म्हणजे Not of standard quality असा त्याचा लॉंग फॉर्म होतोय. तर प्रमाण जे असायला पाहिजे, औषधांचं प्रमाण असलं पाहिजे, औषधामध्ये जी कंटेंट्स असली पाहिजेत, या कंटेंटचं योग्य प्रमाण न राखल्याची स्थिती म्हणजे NSQ अशा पद्धतीची 350 प्रकारची कप सिरप्स आपल्याला आढळून आली. पण सगळ्यात एक महत्त्वाची बातमी, महत्त्वाची गोष्ट त्याच्यामध्ये आढळून आली ती म्हणजे की आपल्या देशामधल्या इतक्या ब्रँड्समध्ये, इतक्या कप सिरप्समध्ये डायथिलीन ग्लायकॉल आणि इथिलीन ग्लायकॉल हे घातक पदार्थ सापडलेले आहेत. आता हे घातक पदार्थ हे कसे काय आहेत, तर याचं एक उदाहरण आपल्याला बघायला मिळेल. ते म्हणजे 2022मध्ये गांबियासारख्या आफ्रिकन कंट्रीजमध्ये ज्या पद्धतीच्या बातम्या गांबियामधनं आल्या, त्या बातम्यांवरनं आपल्या लक्षात येतं की इथिलीन ग्लायकॉल आणि डायथिलीन ग्लायकॉल हे दोन घातक पदार्थ आहेत. गांबियामध्ये त्या वर्षी 70पेक्षा जास्त मुलं, 5 वर्षाखालची 70पेक्षा जास्त मुलं दगावली गेली आणि ही मुलं जी दगावली गेली होती त्या सर्व मुलांनी कप सिरपचं सेवन केलेलं होतं. आणि सगळ्यात वाईट गोष्ट म्हणजे ही की ही जी कप सिरप्स होती ही मेडन फार्मास्युटिकल्स म्हणून एका भारतीय कंपनीनं तयार केलेली कप सिरप्स होती. मेडन फार्मास्युटिकल्सनी तयार केलेली 4 कप सिरप्स ही गांबियामध्ये लहान मुलांना दिली गेलेली होती आणि या कप सिरपचं सेवन केल्यामुळं गांबियामधल्या 70पेक्षा जास्त मुलांचा मृत्यू ओढवलेला आहे, अशा पद्धतीचं निवेदन WHOनं त्या वर्षी ऑक्टोबर 2022मध्ये केलं.
WHO has today issued a medical product alert for 4 contaminated medicines identified in the Gambia that have been potentially linked with acute kidney injuries and 66 deaths among children. The 4 medicines are cough and cold syrups produced by Maiden Pharmaceuticals Limited in India. WHO is conducting further investigation with the company and regulatory authorities in India.
आणि त्यानंतर मेडन फार्मास्युटिकल सारखी एक भारतीय कंपनी ही चर्चेमध्ये आली. गांबियामधला हा जो प्रश्न जो निर्माण झाला त्या प्रश्नानंतर उझबेकिस्तानमध्येच देखील अशाच पद्धतीची घटना घडून आली त्या देशामध्ये. त्याचबरोबर आफ्रिकेमधला दुसरा एक देश कॅमेरून नावाचा एक देश, या देशामध्ये अशाच प्रकारच्या घटना उघडकीस आल्या. 5 वर्षाखालील अनेक मुलं त्याही देशामध्ये दगावलेलीचं चित्र बघायला मिळालं. अर्थात कॅमेरून आणि उझबेकिस्तानमध्ये इतर काही कंपन्या, उदाहरणार्थ मॅरियन बायोटिकसारखी कंपनी ही देखील भारतीय कंपनी आहे, या कंपनीचे प्रॉडक्ट सेवन केले गेले होते आणि यामुळं 5 वर्षाखालची मुलं दगावलीत. हे जे कंटेंट्स आहेत डायथिलीन ग्लायकॉल आणि इथिलीन ग्लायकॉल ही दोन घातक कंटेंट्स ही मानवानं सेवन केल्यानंतर त्याचं खरं तर त्याचं जे औषधामध्ये जे प्रमाण असायला पाहिजे ते प्रमाण अत्यंत नगण्य असायला पाहिजे किंवा त्याचं एक विशिष्ट प्रमाण आपल्या देशाच्या औषधाचं नियंत्रण करणारी जी सर्वोच्च बॉडी आहे त्यांनी काही दिलं असेल त्याच्या पद्धतीनं त्यांच्या निर्देशाप्रमाणे ही कंटेंट्स औषधांमध्ये वापरली गेली पाहिजे होती. अर्थात ही जी कंटेंट्स आहेत डायथिलीन ग्लायकॉल आणि इथिलीन ग्लायकॉल, ही जे दोन कंटेंट्स आहेत ही खरं तर विरेचक म्हणून इंडस्ट्रीयल काही प्रॉडक्ट्समध्ये वापरली जातात. उदाहरणार्थ साबणाचा सोडा असेल, त्याच्यामध्ये कपडे धुण्यासाठी जे सोडा वगैरे आहे, पावडर आहे, त्याच्यामध्ये हे प्रमाण वापरलं जातं. अँटीफ्रीज म्हणून या कंटेंटचा वापर केला जातो. अर्थात अशा प्रकारची ही जी विरेचक म्हणून वापरले जाणारे हे जे पदार्थ आहेत, हे पदार्थ औषधांच्या खोकल्यावरच्या औषधांमध्ये वापरल्या गेल्यामुळं ह्या मुलांचा मृत्यू ओढवलेला आहे अशा पद्धतीचं चित्र WHOनं त्यावेळेला जगाच्या समोर आणलं. अर्थात भारतानं मात्र याच्यावरती आक्षेप घेतला किंवा त्यांनी भारतीय बॉडीनी मात्र हे सुरुवातीला मान्य केलं नाही. मात्र त्याच वेळेला भारतानं मात्र आपल्या देशामधल्या कंपन्यांना, औषध निर्माण करणाऱ्या कंपन्यांना त्यांनी निर्देश दिले की आपल्या देशामध्ये तयार होणारे हे जे औषधं जी आहेत त्याचं प्रमाणीकरण करून घ्यावं किंवा त्याची योग्य प्रकारची तपासणी करून घ्यावी असे निर्देश दिले गेले. आणि या निर्देशानुसार आपल्या देशामधल्या 7,500पेक्षा जास्त कप सिरप्सची तपासणी केली आणि ती केल्यानंतर 100पेक्षा अधिक कप सिरप्समध्ये हे घातक पदार्थ आपल्याला सापडलेले आहेत. 350पेक्षा अधिक जे कप सिरप्स आहेत त्याच्यामध्ये NSQ मगाशी मी सांगितल्याप्रमाणे त्याची योग्य पद्धतीनं अंमलबजावणी झालेली नाही आहे, ही गोष्ट लक्षात आलेली आहे. भारत हा जगामध्ये third largest producer of generic medicine म्हणून ओळखला जातो. म्हणजे जेनरिक मेडिसिन तयार करणारा आणि एक्सपोर्ट करणारा जगभरामधला तिसऱ्या क्रमांकाचा देश म्हणून भारताला ओळखलं जातं. भारताकडं संपूर्ण जग जगाची फार्मसी म्हणून बघतो आणि हे असं असताना भारतासारख्या मॅरियन बायोटिक असेल किंवा मेडन फार्मास्युटिकल असेल या कंपन्या, यांच्यासारख्या काही कंपन्या जगभरामध्ये विविध देशांमध्ये काही कप सिरप्स विकतात आणि त्या कप सिरप्समधनं जगभरामधल्या अशा काही गरीब देशामध्ये घटना घडून येतात आणि त्यामुळं मग बोट भारतासारख्या देशाकडे जातं. ही गोष्ट निश्चितच आपल्या देशासाठी भूषणावह नाही आहे. त्याचबरोबर आपल्याला हेही माहीत आहे की आपल्याही देशामधल्या वैद्यकीय क्षेत्रामध्ये ज्या ज्या काही गोष्टी घडतात त्याच्यामुळं आपल्याही देशामध्ये चिंता करण्यासारखी परिस्थिती आहे, हेही आपल्या लक्षात येतं. काही दिवसापूर्वी आपल्या देशामध्ये रामदेव बाबा यांची प्रॉडक्ट्स ही देखील योग्य पद्धतीची किंवा जाहिरातीमध्ये ज्या पद्धतीनं सांगितलेली आहेत, ज्या पद्धतीनं जाहिराती केलेल्या आहेत त्या पद्धतीच्या स्टँडर्डची औषधं नाही आहेत किंवा उत्पादनं त्यांची नाही आहेत, अशा प्रकारच्या बातम्या आलेल्या होत्या आणि आपल्या भारतीय कोर्टाने त्यांना फटकारलेलं पण होतं, दंड वगैरे काही केलेला पण होता, हेही आपल्याला सगळ्यांना माहिती आहे. या सगळ्या पार्श्वभूमीवरती आपल्याला सगळ्यांना विचार आणि चिंता करण्याची गरज आहे असं मला वाटतं. कारण आपल्या देशामध्ये तयार होणारी इतकी सगळी जर प्रॉडक्ट्स, भारताला जर जगाच्या पाठीवरचा तिसरा सगळ्यात मोठा औषधं तयार करणारा आणि निर्यात करणारा देश म्हणून ओळखला जात असेल आणि भारताकडं जर जगाची फार्मसी म्हणून जर जग बघत असेल, तर भारत आपल्या देशामध्ये औषधं वितरण करत असताना, भारतामध्ये औषधं लोकांच्यापर्यंत पोहोचत असताना ती औषधं प्रमाणशीर आहेत का आणि ती औषधं त्या औषधांमध्ये योग्य पद्धतीची कंटेंट्स आहेत का, याची योग्य पद्धतीनं चाचपणी केली जाते का, हे बघितलं जातं का, असा एक प्रश्न आपल्यासमोर निर्माण होतो. फार्मास्युटिकल इंडस्ट्रीजमध्ये जे ॲक्टिव्हिस्ट म्हणून ओळखले जातात असे दिनेश ठाकूर, काही दिवसापूर्वी ते रणबक्सी या जगप्रसिद्ध कंपनीमध्ये होते. रणबक्सी ही जगभरामधली एक नावाजलेली कंपनी, भारतीय कंपनी. 2013मध्ये या रणबक्सी या कंपनीनं अमेरिकेमध्ये या कंपनी विरोधात एक खटला दाखल करण्यात आला आणि या कंपनीनं अडल्टरेशन खूप मोठ्या प्रमाणावरती केलेलं आहे, भेसळ मोठ्या प्रमाणावरती केलेली आहे. अशा पद्धतीची गोष्ट अमेरिकन त्यांच्या सेन्सॉर बोर्डला किंवा त्यांच्यामधल्या काही त्यांच्या ज्या बॉडीज असतील, औषधांचं नियंत्रण करणाऱ्या ज्या बॉडीज असतील त्यांच्या लक्षात आली आणि रणबक्सी कंपनीला अमेरिकेमध्ये $500 मिलियन दंड थोटावण्यात आला. आणि तेव्हापासून मग रणबक्सी ही एक फार मोठी भारतीय कंपनी ही डबघाईला आली किंवा ती रसातळाला गेलेली आपल्याला पाहायला मिळतं. रणबक्सीचा हा घोटाळा जगासमोर आणणारे, अमेरिकेला हा घोटाळा दाखवून देणारे, एकेकाळी रणबक्सीचेच कर्मचारी असलेले दिनेश ठाकूर यांनी हा सगळा घोटाळा त्यांनी बाहेर काढलेला होता. रणबक्सीसारखी एक अत्यंत मोठी कंपनी जर एवढा मोठा घोटाळा करत असेल तर भारतामध्ये इतर कंपन्या या युनेस्कोनं किंवा युनायटेड नेशन्स ऑर्गनायझेशन नी घालून दिलेले जे किंवा WHOनं घालून दिलेल्या ज्या गाईडलाईन्स आहेत त्या पद्धतीनं यांची औषध निर्मिती करत असताना त्यांच्या गाईडलाईन्स आहेत त्या गाईडलाईन्स फॉलो करतात का, हा एक महत्त्वाचा प्रश्न या निमित्ताने निर्माण होतो. दिनेश ठाकूर एके ठिकाणी म्हणतात सुद्धा की ज्या पद्धतीनं अमेरिकेमध्ये औषधं वितरण करण्यापूर्वी किंवा बाजारपेठेमध्ये औषधं पोहोचण्यापूर्वी ज्या पद्धतीनं औषधाचं प्रमाणीकरण केलं जातं किंवा औषधांची चाचपणी केली जाते, तपासणी केली जाते, त्या पद्धतीनं मात्र भारतामध्ये अशा पद्धतीच्या चाचपण्या किंवा चाचण्या केल्या जात नाहीत. अशा पद्धतीचं एक निरीक्षण दिनेश ठाकूर सारख्या फार्मास्युटिकल इंडस्ट्रीजमध्ये ॲक्टिव्हिस्ट म्हणून काम करणाऱ्या एका मोठ्या व्यक्तीनं व्यक्त केलेलं आहे. या पार्श्वभूमीवरती आपल्याला चिंता करण्यासारखी परिस्थिती आहे असं मला वाटतं, कारण ही जी 100 ब्रँड्स आहेत जे आपल्या देशामध्ये इकॉनॉमिक टाइम्सने जाहीर केलेल्या रिपोर्टनुसार ज्यांच्या ब्रँड्समध्ये डायथिलीन ग्लायकॉल आणि इथिलीन ग्लायकॉलसारखे घातक विषारी पदार्थ सापडलेले आहेत, ही जी 100 कप सिरप्स आहेत, ही कप सिरप्स निर्माण करणाऱ्या कंपन्या कोण याचा खरं तर खुलासा झालेला नाही आहे किंवा प्रसिद्धी सुद्धा या कंपन्यांची झालेली नाही आहे. या कंपन्या नेमक्या कुठल्या आणि या कंपन्यांचे प्रॉडक्ट्स आपल्या देशामधले डॉक्टर्स या कंपन्यांची प्रॉडक्ट्स प्रिस्क्राईब करतात का, हा एक महत्त्वाचा प्रश्न आता निर्माण झालेला आहे. त्याचबरोबर आपल्या देशामधल्या औषधांच्या चाचण्या या अत्यंत काटेकोर आहेत का, हा एक महत्त्वाचा प्रश्न या निमित्तानं निर्माण झालेला आहे. आणि या सगळ्या प्रश्नांची उत्तरं खरं तर आपल्या देशाच्या औषध नियामक मंडळानं या प्रश्नांची उत्तरं देणं हे गरजेचं आहे.